चला आलोय गणपती न्यायला. तर गणपती बाप्पाची आपली खरेदी चालू आहे.
गणपती बाप्पा मोरया.
हम्म. तर भरपूर गर्दी आहे आज अख्ख्या तालुक्यात आपल्या गर्दी आहे गणपती बाप्पा.
ती कसला आहे बाबू? ती टोप हा कितीला आहे ती?
आणि हे मोठा होईल
हो
हा
हा
सत्तर रुपयाला मग. तर आज काय वेळ म्हणजे बोलायला वेळ नाही आपल्याला जास्त, कारण खरेदी आपल्याला करायची जी आपल्याला लागणार आहे.
हळदी कुंकू दिलं का?
त्यात बघ ना आपलं काय काय घेतलंय काय काय नाही. आता तिकडे आपण घेतलंय काय पानं घेतल्यात, नारळ घ्यायचं.
नारळ घ्या एक.
नारळ केवढा हो?
चाळीस रुपयाला आहे.
कमी नाही का?
कमी गेली ना, कमी गेली नांदायला तवा. वहिनी बरोबर बोलले.
पाणी आहे जास्त. ओके पाणी आहे.
ती पण घ्या ना हातात फळांचं.
काय फळं आहेत ना आपण ती ही घेऊ, दुसरी घेऊ ती, ती नको. कच्ची फळं जरा केळीची कसं आहे, सफरचंद केळी ते आपण त्या तिकडं गेल्यानंतर आपण घेऊ ते जाता जाता.
चाळीस
तर अजून लई टाइम लागणार आहे, भरपूर खरेदी करायची अजून. तर सध्याच्याला
व्यवस्थित आणि हे करा म्हणजे सांगतानाच तीस रुपयाची ती एका ह्याच्यावर घ्यायची. थांबा, वहीन पेन कुठे आहे? पेन आणलाय मी.
जाऊ दे, घे व्यवस्थित लावा शेट फक्त. बरं आता काय राहिले अजून?
बघून द्या. Phone phone
phone देऊ तर बघू. आपल्याकडे म्हणजे जसं घ्यावा तसे गणपती इथं. काय झालं म्हणजे ती कुठे गेले तो?
मालक चला.
कुठे गेले? कुठं तरी गेले. मला विचारावा गणपती.
एकतर दाजेला आणलंय बळत. चला,
तब्येत बिघडली होती माझी पण बळच आलोय मी.
पुरीला फोन करून सांगा हरळ हे आण हरळ.
हा
सगळं घेतलंय ना व्यवस्थित?
घेतलंय ना.
काय राहिलं नाही ना?
बघू काय हुकलं चुकलं तर तसले दे घ्यायचं का दिवा?
हा
दिवा घ्यायचं का तसं पात्याचं दिवस पाण्यावरच पाण्या तीस रुपयाला मी म्हणलं पाण्यावरच येत.
केवढ्याला आहे पाण्याचं नाही ती तसलं काय करायचं?
अरे पुढं मांडायला पाच. हा गणपती इकडं नाही तुला का? आपल्याला तिकडे जावं लागणार.
काय नाही आता घेतलं ना.
तर भरपूर गर्दी, जिकडं तिकडं गर्दीच दिसते आम्हाला. होय, गणपती मोठाला पाहिजे गणपती. आपली गाडी तिकडे राहिली. दहा रुपयाची किती घ्यायची मग ती.
बाद झाली एवढी एवढी
वा ना बघ. तर बघू आपण गणपती. आता मूर्ती गणपतीची आपण बा पाहण्यासाठी आलोत.
मूर्ती आहे,
भरपूर मा
मूर्त्या दाखवा आधी.
काय मूर्ती आहेत नाही भरपूर गणपती. बघू आता ह्याच्यात. हा चला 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 चला.
सगळं पॅकिंग झाले.
मग ये नाही नाही पॅकिंग कशाचं?
अहो पॅकिंग आहे तर जाणार आहे ते वाटतं.
हो, या मूर्त्या गेलेल्या आहेत का? दिलेल्या आहेत का? मग तेच म्हणतोय मी.
पावसामुळं
हा कागदान झाकल्यात.
इथं आहे की इकडे बी आहेत, इकडे बी आहेत ना मोठे.
हा चला पुढे.
त्यात मटेरियल आहे का मोकळं आहे?
ते गणपती मग
अहो फी कसं आहे, पॅक करून द्या ही ही करून दुरी एखाद्या
आण रे फडके जरा पुढं मग मोकारा
घेतली मूर्ती
कोणती फ्रेश कोणती तरी घ्या मग. होय
द्या पिशवी. चला चला
चला गणपती बाप्पा.
मोरया.
तर मूर्ती तर घेतली आपण, आता निघाले. अजून काम आहे तर आजीला तुमच्या पूनम ताईला श्रीमंत बाकी सामान सामान घेतले आपण सगळं
पण आता काय आहे, मूर्ती बी ठेवू शकत नाही आपण, काय करावं.
खाली. नाही नाही आपण अशी हातात धरणार.
आणि जे काय काम करायचं ते करणार. हा
हा जे काम करायचं ते करणार, पण अशी हातात
ती व्यवस्थित धरा पुढं बघा,
व्यवस्थित धरली मूर्ती मी.
लय गर्दी भाऊ बहिणी.
आता आधार पडायला लागलाय फार.
मग येऊ का थांबू मी? माझं तर इतकं पाय तीन दुखायला लागलंय.
ते हळू हळू किती ते जरा चालतं जरा
धरा
देवही झालाय ना किती.
तिथं आता आतच राहू दे, तिथून आपल्याला दिसत हे करायचं.
चला गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मोरये. चला या.
बर चला आतमध्ये जाऊ आता.
ए आणा अपूर्वा, ती अपूर्वा चल.
दीर्घ शिवण्या ही हातात.
यांना मोठा आणला,
हम्म.
मग गेल्या वर्षी बी एवढंच आणला होता.
यांचा मोठा आहे.
साखर नाही आणली ह्याच्यात.
सगळे केलं असं व्यवस्था ते मांडायला.
हम्म.
मग चला जेवता पाय. हा चला घरात बी जेवता पाय ठेवायचा. गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया
लय उशीर झाला बघा भाऊ बहिणीनो आता. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
ती पिशवी काढ.
त्याचं अंगण काढ
काढायची.
काढ होती.
त्याचे नसतं.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
बरं येऊ का ते हे घेऊन?
ती पोरगी कुठे गेली हेडू काय? काय साशे केला बाय. आज नाही मोदक.
आहे की मोद.
ते आणू का ठेवायला?
हम्म.
धर वाढ दे.
गणपती बाप्पा.
तर भाऊ बहिणीनं चालली नटवायची तयारी गणपती बाप्पाला. बरंच राहिलंय अजून काम.
काय एक तर तुमच्या तब्येत, तुमच्या पूनम ताईची तब्येत बरोबर नसती आणि मग हा
काय सांगू, लय ताटली मी.
तर हो का हे हे आणलेले फेटा, तर ते बसवायचं आहे आता.
फेटा. ती मागचं चक्र पण बसव का पूर्वा.
नाही फेटा बसवावा लागणार आधी.
अहो चक्र बसवू द्या ते.
हं? चक्कर बसवायच्या आधी फेटा बसते.
धर गे. अहो खाली असतो फेटा,
इथं ना
घ्या खाली. हा तासा.
बरोबर आहे.
हा बांधला का नाही?
हा बांधायचं नाही त्याला, ती डायरेक्ट चिकट टेप सारखं आहे माझं.
बांधा की मग नीट व्यवस्थित असं जाम धरून चिटकावा की.
पप्पांची चिकट टेपच नाही काढलं डायरेक्ट.
थांब थांब बरं. तसं मागून नाही कोरायचं मला वाटतं.
अयो कंबर कसं दम काढ नाही माझं.
बघ बरं पण
पहा झाले पुरे एक वर्ष, एक वर्षान होतो या हर्ष. खाली वाकला लय, थोडं वर उचलून घे की.
हा चालू आहे.
मला आज यावं लागल तिचा.
ते तसं पुरत नाही ती.
सोने, ते चक्र ग.
आला का चांगला भाऊ बहिणीला आता?
चक्र पुढे.
गळ्यातली माळ कुठं आहे?
घातले ना.
घातली का?
इथं असेल ना.
आता हार वावायचा, हार घालायचा, लय हाय अजून तयारी.
मम्मी, तू चक्र कुठं ठेवलेलं ग?
गणपती बाप्पाची पूजा करायची. आणलं का ग सुईन दोरा?
मोठी सुईन द्वारा ना तिकडे आहे.
हा शेड मध्ये आहे, आणावं. आणि हे कलश हे लावायचा. तुम्ही या बरं गावातून जाऊ. चला भावा बहिणीनं, आता सगळी तयारी झाल्याच्या पुढे मी दाखवन तुम्हाला. गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गाणे लावायचे ते अजून भावा बहिणींनो, अजून लय तयारी करायची गणपती बाप्पाची. ही आपलं ही करायचंय, कलश ही राहिलाय अजून, पूजा करायची, पूजा अर्चना.